आई, आज मला चॉकलेट मोदक खावा वाटताय.
अरे कालच खाल्ले की नाही छान तू मोदक?
अरे ते मैद्याचे होते, चॉकलेटचे बनव ना.
बर, आज तुला चॉकलेटचे मोदक खावेसे वाटतायत काय? छान छान ओरिओ बिस्किटचे बनवू का? झटकीपट बनतील ते आणि खूप सुंदर आणि टेस्टी लागतील. बनवू का?
हो, आपल्या बाप्पाला नैवेद्य पण होईल, आपल्या बाप्पाला आवडत.
हो नक्कीच. चला, मुलाची फरमाईश आहे तर मस्त छानपैकी बनवूयात ओरिओ बिस्किटचे मोदक. कसे बनवायचे चला की सांगते की. मस्त मी घेतलेत छोटे ओरिओचे 2-3 बिस्किट पुडे. छानपैकी ते मोकळे करायचे आहे. हे बघा, असं त्यामध्ये दोन्ही त्याच्या साईड काढल्यानंतर जी वरती क्रीम असते, क्रीम साईडला आणि प्लेन बिस्किट साईडला असे वेगळे करून घ्यायचं मस्त. त्यानंतर जे उरलेले बिस्किट्स आहे विदाऊट क्रीमवाले, छानपैकी त्यांचे तुकडे करायचे आणि छान मिक्सरमध्ये ते टाकायचे मिक्सरच्या भांड्यात आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून गरकन त्याची बारीक अशी मस्त पेस्ट करून घ्यायची तयार छानपैकी मस्त. हे बघा, काहीतरी छान छान गणपती बाप्पाला पण छान वाटतं की नाही खायला. पण मैद्याचे गव्हाचे हे तर रोजच खातो, पण झटकीपट बनतात बरं का, खूप वेळ पण लागत नाही. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. एका प्लेटमध्ये छान काढून घेतले हे बघा, एकदम मऊपणे हे छान अशी तिची आपण एक पेस्ट तयार हे करून तयार घेतली आहे, भुकटी बारीक. त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि छानपैकी आपण मळतो तसं मळायचं. एकदम मस्तपैकी त्याचा गोळा तयार होतो. हे बघा, हाताला वगैरे पण एवढं काही चिटकत नाही, एकदम छानपैकी. हे बघा, एकदम मस्तपैकी मऊसूत असा गोळा तयार झाला आहे. नंतर काही घेतलेत काजू बदाम, छानपैकी ते बारीक किसणीने किसून घ्यायचेत. आणि जी आपण ठेवलेली होती की नाही साईडला क्रीम, त्याचं काय करणार, ती कशाला वेस्ट करायची. मस्तपैकी त्या काजू बदामच्या याच्या पेस्ट जे बारीक केलं ना, मस्त त्यामध्ये एकत्रित मिक्स करायची. हे बघा, छानपैकी त्याचा पण एक असा मस्त गोळा बनवून घ्यायचा. आता आपल्याला करायचे आहेत मोदक. मस्तपैकी त्यासाठी आपण घेतलेत हे बघा, याच्या छोटे छोट्या गोल गोल. आता मी 11 मोदक केले, तुम्ही आवडीप्रमाणे 21 पण करू शकतात किंवा जास्त करायचे तर जास्त पण करू शकतात. छानपैकी मी 11 गोळे करून घेतले आतमध्ये सारण टाकण्याचे, आणि याचे पण केले छानपैकी. जे ब्लॅक बिस्किट होतं ना साईडचं विदाऊट क्रीमवालं, त्याचे पण मी 11 गोळे करून घेतले. छान बघा किती छानपैकी त्यामध्ये असं भरला आणि सुंदर असा टेस्टी मस्तपैकी मोदक आपला तयार झालाय. वाव, एकदम दिसायलाही सुंदर आणि खायला तर एकच नंबर. हे बघा, दोन्ही याचे मस्त 11-11 गोळे करून घ्यायचे छानपैकी पटपट पटपट त्यामध्ये टाकून एकदम झटकीपट होतं, वेळ पण लागत नाही आणि मुलंही एकदम खुश, गणपती बाप्पा पण खुश. रोज नैवेद्याला छान छान वेगवेगळे प्रकारचे मोदक बनवले की आपणही छान आपल्यालाही छान छान खायला मिळतं आणि बाप्पाला पण छान छान मिळतं.
तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी आणि मस्त लागतात. मुलांना पण आवडतात आणि घरातली सगळी मंडळी आवडीने खातील बघा. नंतर तुम्हाला मी कट करून दाखवते आतमधला शेप किती सुंदर दिसतो ते. हे बघा, छानपैकी चाकूने मधनं असं एक केलं की वाव वाव, एकदम मस्त. बघा किती छान दिसतंय. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. हे बघा, बाप्पांना छानपैकी नैवेद्य दिलाय मस्तपैकी, गणपती बाप्पा पण खुश.
पप्पा ताई.
तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.